आशा सेविकाताई व गटप्रवर्तकताई यांच्यासाठी खूप मोठी सध्याची महत्त्वाची बातमी आलेली आहे आणि काय आहे ही महत्त्वाची बातमी आपण समजून घेणार आहोत. वेतन मिळणार नाही आहे तुम्हाला आणि biometric पद्धत नेमकं काय आहे आणि संपूर्ण माहिती आपण समजून घेणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये सारं काही आपण सांगणार आहोत महत्त्वाचं आणि काय तुम्हाला करावं लागणार आहे किंवा काय नाही करावं लागणार हे सुद्धा आपण यामध्ये सांगणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर पहा, अकोला आरोग्य विभागात biometric हजेरीची सक्ती करण्यात आलेली आहे. आरोग्य सेवा आयुक्तांनी वारंवार सूचना दिल्यावरही त्याची अंमलबजावणी करण्यात आली नाही. त्यामुळे आता कठोर पावले उचलण्यात आले आहेत. आता एक एप्रिलपासून biometric किंवा फेस रीडिंग हजेरीनुसारच वेतन अदा केले जाणार असल्याचे आरोग्य उपसंचालक डॉक्टर कमलेश भंडारी यांनी स्पष्ट केले. जिल्हा परिषद आरोग्य कर्मचाऱ्यांनी biometric हजेरीला तीव्र विरोध केला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य नर्सेस व आरोग्य कर्मचारी संघटनांनी यातून वगळण्यासाठी जिल्हा आरोग्य अधिकारी बळीराम डॉक्टर बळीराम गाढवे यांच्याकडे निवेदन सादर केलेले आहे. सर्व आरोग्य संस्थांमध्ये biometric प्रणालीवर हजेरी नोंदवणे अनिवार्य असल्याचे निर्देश देण्यात आले आहेत. मात्र अद्यापही अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांनी नोंदणी केली नसल्याचे समोर आले आहे. सर्व नियमित कंत्राटी अधिकारी व कर्मचाऱ्यांची biometric प्रणालीवर ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया पूर्ण करण्याच्या सूचना नव्या दिल्या आहेत. सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांना दररोज biometric प्रणालीद्वारे उपस्थिती नोंदवावी लागेल. या निर्णयाची तत्काळ अंमलबजावणी न झाल्यास कर्मचाऱ्यांचे वेतन थांबवण्यात येईल, असे स्पष्ट आदेश आरोग्य विभागाचे आयुक्त आणि राष्ट्रीय ग्रामीण अभियानाचे संचालकांनी दिले आहेत. ग्रामीण भागात प्राथमिक आरोग्य केंद्रावर कार्यरत आरोग्य कर्मचारी, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, आरोग्य सहाय्यक, सहाय्यिका यांना नवीन प्रणालीमुळे अडचणीचा सामना करावा लागणार आहे. ग्रामीण भागात जाऊन आरोग्य सेवा देताना biometric प्रणालीचा वापर करणे फार अडचणीचे ठरते. परिणामी आरोग्य यंत्रणा कोलमडण्याची शक्यता नाकारता येत नाही. या biometric प्रणालीतून ग्रामीण भागात फिरस्तीचे काम करणाऱ्या आरोग्य कर्मचाऱ्यांना प्रणालीतून वगळावे, अशी मागणी महाराष्ट्र राज्य नर्सेस व आरोग्य कर्मचारी संघटना राज्य अध्यक्ष अशोक जयसिंगपूर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष संगीता जाधव, आम्रपाली जाधव, लक्ष्मी साळुंके, रेखा गी सुरेखा गीते, D K Khandare, Pravin Lokhande, R R Gawande आदींनी केली आहे.